न्यू बॉईज गव्हे संघाचा महत्वाचा गोलंदाज हुकुमी एक्का गोलंदाजीसाठी सज्ज होतो. पहिलाच चेंडू आणि या चेंडूवरती पहिलाच एक धाव मिळवण्यात यशस्वी होतोय तो गणेश कन्या आसूद संघाचा फलंदाज, ज्यानं मागील सामन्यामध्ये देखील सुंदर अशी फलंदाजी केली होती, आपल्या संघाला चांगली धावगती मिळवून दिली होती. असा फलंदाज टॅपचा फटका मारतोय, निश्चितच एक धाव मिळवण्यात यशस्वी होतोय. धावसंख्या पोहोचलेली आहे, पहिल्या षटक सुरू आहे, धावसंख्या झालेली आहे दोन. पुन्हा एकदा पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय गोलंदाज आणि या चेंडूवर मात्र फलंदाज धाव बाद होतोय. मोठा धक्का बसतोय तो गणेश कन्या आसूद संघाला. पहिलं षटक सुरू आहे आणि मैदानामध्ये उतरले स्वतः कर्णधार मयुरेश बांद्रे, ज्यांच्या पाठीशी अनेक सामने खेळण्याचा असलेला अनुभव, आपला अनुभव आपल्या संघासाठी कशा पद्धतीने मिळवून देत आहेत पाहूया. पुढील चेंडू आणि या चेंडूवर मात्र पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय. फलंदाजाला चेंडू काही समजलं नाहीये. न्यू बॉईज गव्हे संघाचा महत्वाचा हुकमी एक्का म्हणावा लागेल असा हा रोहित गोलंदाजी करतोय. अनेक सामन्यांमध्ये गोलंदाजी करण्याचा अनुभव असलेला हा गोलंदाज अनेक सामने आपल्या गोलंदाजीने ज्याने गव्हे संघाला जिंकून दिलेले आहेत असा हा गोलंदाज.
आहे काय बरं आहे मी इथं इथे इथे हा कोण आहे मागं तुझ्या? आहेस काय?
पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय गोलंदाजीसाठी. पाहूया कशा पद्धतीने फलंदाजी करतायत ते आसूद संघाचे फलंदाज. पंचांचा इशारा येतोय, चार धावा पहिल्या चेंडूवरती जोरदार प्रहार. धावसंख्या पोहोचलेली आहे ती सहा.
अरे वरचा आहे.
धावसंख्या झालेली आहे सहा. पहिल्याच चेंडूवरती आक्रमक असा फटका आणि आपल्या संघासाठी चार धावा मिळवून देतात ते गणेश कन्या आसूद संघाचा फलंदाज. पुन्हा एकदा टॅपचा फटका, एक धाव निश्चित मिळणार आहे. धाव संख्या पोहोचलेली आहे सात. पहिलं षटक संपतंय, धाव संख्या पोहोचलेली आहे एक, दोन बाद फलंदाज. वैयक्तिक पहिलं संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय. पाहूया काय करतोय या गोलंदाजीवरती. पहिलाच चेंडू आणि या चेंडूवरती मात्र सुंदर असा फटका पाहायला मिळतोय दोन धावांसाठी. स्वतः कर्णधार मयुरेश बांद्रे उत्कृष्ट अशी फलंदाजी आपल्या संघासाठी करतोय.
बाबूला थोडी पुढे घ्या.
पुढील चेंडू आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा दोन धावा. पंचांचा इशारा येतोय. चांगले फटके आपल्या बॅटमधून आपल्या संघासाठी उपयुक्त अशी फलंदाजी करतोय, कारण महत्वाचे असे दोन फलंदाज तंबूमध्ये परतले आहेत, त्यामुळे स्वतः संघाची फलंदाजीची धुरा सांभाळतोय. आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा एक धाव, हा दोन, एकूण दोन धावा मिळत आहेत. दोन धावा. धावसंख्या झालेली आहे ती तेरा. दुसरं षटक सुरू आहे आणि हा चेंडू अचूक टप्पा, चांगला असं कमबॅक गोलंदाजाकडून देखील पाहायला मिळतंय. आणि हा वाईट चेंडू, अतिरिक्त धाव संख्या मिळते ते गणेशकन्या आसूद संघाला.
जाऊ दे जाऊ दे हे जाऊ दे.
पुन्हा एकदा एक धाव आसूद संघाच्या खात्यामध्ये जमा होते. धाव संख्या होते ती चौदा, चौदा ना पंधरा, धाव संख्या होते पंधरा. निर्धाव चेंडू, दुसरं षटक संपतंय. धाव संख्या झालेली आहे पंधरा. आहे पहिलाच चेंडू तिसऱ्या षटकातील आणि या चेंडूवरती निश्चितच एक धाव. धाव संख्या पोहोचलेली आहे सोळावर. अजून देखील पाच चेंडू शिल्लक आहेत. पाहूया पाच चेंडू मध्ये किती धावा जमवतायत फलंदाज.
बॉलिंग रे, शाबाश शाबाश, सेम टप्पा ठेव.
पाच चेंडूवरती आक्रमण करावं लागेल, धावा जमवावे लागतील. आणि उत्कृष्ट असा चेंडू, फलंदाजाला चेंडू काही समजलेला नाही, फलंदाज बाद होतोय. मोठा धक्का बसतोय तो गणेशकन्या आसूद संघाला. या सामन्यासाठी पंच म्हणून भूमिका पार पडतात ते विजय सणस, ऋषिकेश सणस आणि अनुप जाधव, नावाजलेले पंच. या सामन्यातील दोन दोन चेंडू, या षटकातील शेवटचे चार चेंडू शिल्लक आहेत आणि हा देखील निर्धाव चेंडू.
शाबाश साईनाथ, शाबाश बॉलिंग.
अतिशय सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती न्यू बॉईज गव्हे संघाच्या गोलंदाजाकडून आतापर्यंत. आणि पुन्हा एकदा क्लीन बोल्ड होतोय फलंदाज. फलंदाजांना चेंडू काही कळत नाहीये. अतिशय सुंदर गोलंदाजी, आपल्या संघासाठी उपयुक्त अशी गोलंदाजी. धावसंख्या मात्र थांबलेली दिसते. धावसंख्या झालेली आहे सोळा.
बरोबर आहे.
दोन बोला दोन जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. ए टाईट रे.
एक काढा रे कसा पण एक काढ.
धावसंख्या झालेली आहे सोळा. पुढील चेंडू
हा, घे, घे, घे,
आणि या चेंडूवर मात्र एक धाव.
अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय गवे संघाकडून, परंतु तेवढी चपळ अशी धाव देखील आपल्याला गणेश कन्या आसूद या संघाच्या फलंदाजांकडून पाहायला मिळाली.
बरोबर आहे ताई, बरोबर आहे. एक लाईक लावू दे, एक लाईक. शाबास, एक साई एक चांगला बॉल टाकला, मस्त टाकला. ताई. बरोबर आहे, बरोबर आहे. हा बघ, आवड आवड आहे, आवड आहे.
आणि फलंदाज प्रथम फलंदाजी करताना गणेश कन्या आसूद या संघाने सतरा धावा वाजलेले संघ आहेत गणेश कन्या आसूद आणि न्यू बॉईज गवे. पाहूया पहिलाच चेंडू, पहिलं षटक सुरू होतं आणि या चेंडूवरती जोरदार प्रहार, दोन धावा निश्चित मिळणार आहेत त्या न्यू बॉईज गवे संघाला. थोडस गचाळ असं क्षेत्ररक्षण पहिल्याच चेंडूवरती पाहायला मिळतंय ते गणेश कन्या आसूद संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून.
मंगाचे बॉल नाही ना, मंगाचे बॉल नाही.
पुढील चेंडू, गोलंदाज गोलंदाजीसाठी सज्ज होतोय आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते गणेश कन्या आसूद संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून.
साईड घे, साईड घे.
पुढील चेंडू आणि हा चेंडू पंचांचा इशारा येतोय, निर्धाव चेंडू. सुंदर गोलंदाजी गणेश कन्या आसूद संघाच्या गोलंदाजाकडून पाहायला मिळते.
पाचला पाच होते ना, बरोबर आहे. डायरेक्ट बाहेर पण आहे.
चला पुढील चेंडू, गोलंदाज सज्ज होतोय गोलंदाजीसाठी आणि या चेंडूवर मात्र निश्चितच रोहितच्या बॅटमधून एक धाव आपल्या संघासाठी जमा करतोय. धाव संख्या झालेली आहे तीन.
नो देतो बघ, नो देतोय.
अठरा धावांचं आव्हान घेऊन उतरलेला गवे संघ आणि या संघाला रोखण्याचं काम करतायत ते गणेश कन्या आसूद संघाचे गोलंदाज. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळते आपल्याला. आणि हा फटका एका धावेसाठी जातोय. धाव संख्या पोहोचलेली आहे ती चार. सहा चेंडू झालेले आहेत. धावसंख्या देखील तेवढेच चपळ आहेत. बारा चेंडू शेवटचे शिल्लक आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय, फाऊल. धावा काही मिळणार नाहीत गवे संघाला. पहिला चेंडू निर्धाव चेंडू आणि या चेंडूवरती मात्र निश्चितच एक धाव पंचांचा इशारा येतोय. धाव संख्या पोहोचते ती पाच. दुसरं षटक सुरू आहे. पुढील चेंडू आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण सीमारेषेवरती पाहायला मिळतंय गणेश कन्या आसूद संघाकडून. आपल्या गोलंदाजाला पुरेशी साथ मिळते क्षेत्ररक्षकांकडून. धावा कमी आहेत त्यामुळं क्षेत्ररक्षण देखील तशाच पद्धतीचं करावं लागणार आहे आसूद संघाला.
आणि या चेंडूवरती मात्र निश्चितच रोहितच्या बॅटमधून दोन धावा आपल्या संघासाठी जमा होत आहेत.
आल्या
धावसंख्या पोहोचलेली आहे ती नऊ. धावसंख्या झालेली आहे नऊ. अठरा धावांचा, अजून देखील नऊ धावांची आवश्यकता आहे. अतिशय सुंदर चेंडू,
लेफ्टन आहे तुला, लेफ्टनला खेळ ना.
निर्धाव चेंडू, फलंदाज धाव बाद होतोय.
किती बॉल झाले? किती?
धावसंख्या झालेली आहे नऊ.
दोन पाहिजे, दोन ला दोन. ए एकला दोन येऊ दे,
दुसरं षटक सुरू आहे, अजून देखील नऊ धावांची आवश्यकता आहे.
एकला दोन येऊ दे. सात नऊ
हे दोन बॉल असतील ना?
नाही, एकच एकच एकच.
सिंगल मारून घे रे.
सातला नऊ पाहिजे का? सिंगल चालेल आपल्याला.
या षटकातील शेवटचा चेंडू आणि हा निर्धाव चेंडू. दुसरं षटक संपतंय. धाव त्यांना निश्चितच अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. बोल
नाही नाही, डेड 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 बॉल बरोबर आहे ना? Dead ball dead ball dead ball. पण डेड बॉल असेल ना, डेड बॉल नाही कुठला नाही रे.
आणि नऊ धावा. पाहूया काय होतंय. अटीतटीचा सामना निश्चितच प्रेक्षकांना पाहायला मिळतोय.
मारतोय तेवीस, तू मारतोय, मारेल तू.
कुठला संघ आज सेमीफायनल मध्ये क्वालिफाय होतोय पाहूया.
तुलाच खेळायचंय तेवीस इथं, तुलाच खेळायचंय.
क्वार्टर फायनलचा चालू असलेला सामना, विजयी संघ डायरेक्ट सेमीफायनलचं तिकीट मिळवणार आहे. आणि या चेंडूवरती पहिल्याच चेंडूवरती एक धाव.
ए तुला दोन बॉल दोन रन येणार आहेत परत.
पाच चेंडू आणि आठ धावा. पाच चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता आहे.
शांत घे तू.
आक्रमक असा खेळ निश्चितच करावा लागणार आहे. एक सेट झालेला फलंदाज फलंदाजी करतोय
मारतोय तो, मारतोय, समोर येतो बघ. चल
आणि या चेंडूवरती निश्चितच दोन धावा, पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या पोहोचलेली आहे.
ए एक मारतोय त्यातली.
धावसंख्या झालेली आहे बारा. सहा धावांची आवश्यकता आहे.
शाबास.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. तीन चेंडू आणि सहा धावा असं सामना जिंकण्यासाठी गव्हे संघासमोर समीकरण असणार आहे. पाहूया काय होतंय. आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण आणि केवळ एकच धाव.
नाही धावला.
अरे नॉन स्ट्राईकला आहे तो, जा जा स्वप्नील.
फलंदाज दुसऱ्या धावेमध्ये धाव बाद होतोय.
परत झाला पाहिजे.
धावसंख्या झालेली आहे तेरा.
रोहित एक बसतोय, रोहित सरळ
पाच धावांची आवश्यकता आहे अजून देखील सामना जिंकण्यासाठी गव्हे संघाला.
मारतोय तू, मारतोय
आणि चेंडू राहिलेले आहेत दोन. दोन चेंडू पाच धावा. पाहूया काय होतंय. एक मोठा फटका निश्चितच फलंदाजाला खेळावा लागणार आहे. दोन चेंडू पाच धावा आणि एक धाव. एक धाव मिळते ती गव्हे संघाला. अजून देखील एक चेंडू आणि चार धावा.
बरोबर आहे, बरोबर. तू
ए मारणार मारणार तुम्ही मारणार शंभर टक्के.
एक चेंडू चार धावा. अतिशय रंगतदार अवस्थेत पोहोचलेला हा सामना, शेवटच्या चेंडूपर्यंत गेलेला सामना. एक चेंडू चार धावा. दोन्ही खेळाडूंचं कसं पणाला लागलंय. गोलंदाज देखील तेवढ्याच प्रेशरमध्ये आणि फलंदाज देखील तेवढ्याच प्रेशर, कारण जो संघ विजयी होईल तो अंतिम सॉरी सेमीफायनलचं तिकीट मिळवणार आहे. त्यामुळे एका चेंडूमध्ये चार धावा.
आरामात येतात, घाबरू नको.
शेवटचा चेंडू आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. हा सामना.